श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास. सुमारे 1893चा काळ होता. तेव्हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्यातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर येथे त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांची पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही खूप दुःखी झाले. दरम्यान त्यांच्या गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन करत त्यांना धीर देत सांगितले की आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा आणि ही दोन्ही दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याचप्रमाणे ही दोन्ही दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेटजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील 11 मारुती मंदिरात ठेवलेली आहे. सन 1896 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. नंतर शेटजींचे निधन झाल्यावरही गणेशोत्सवाची परंपरा सुरू ठेवण्यात आली. सन 1896 साली बसवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन 1967 साली कर्नाटकाचे प्रसिद्ध शिल्पकार आणि यंत्रविद्येचे अभ्यासक शंकरप्पा शिल्पी यांना पाचारण केले गेले. ही मूर्ती तयार करत असताना सूर्यग्रहण आले असून त्या ग्रहणातील एका विशिष्ट वेळेत मूर्तीमध्ये गणेश यंत्र बसविले. यामुळे मूर्तीचे तेज उत्तरोत्तर वाढले आणि मूर्तीला दैवत्व प्राप्त होईल अशी शिल्पी यांची श्रद्धा होती. 1994 मधील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरामध्ये गणपतीची स्थापना झाली. सुखरूप बरे झाल्यानंतर अमिताभ आणि जया बच्चन या दाम्पत्याने सोन्याचे कान अर्पण केले होते. पूर्वीचे मंदिर अपुरे पडू लागल्यानंतर 2002 मध्ये सध्याचे भव्य मंदिर उभारण्यात आले. बैठ्या मूर्तीचे चारही हात सुटे असून डाव्या हातामध्ये मोदक आहे, तर उजवा हात वरद म्हणजे आशीर्वाद देणारा आहे. अन्य दोन हातांमध्ये कमळ आणि डोक्यावर मुकुट आहे. मूर्तीच्या सोंडेवरील नक्षीकाम हाही उत्कृष्ट कलाकारीचा नमुना आहे. या मूर्तीचे डोळे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य. कोठूनही पाहिले तरी गणपती आपल्याकडेच पाहत आहे याची प्रचिती दर्शन घेणाऱ्या भाविकांना येते. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवला गेला. त्या काळी ही मूर्ती बनविण्याचा खर्च सुमारे 1125 इतका आला होता. हा होता श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा इतिहास. आता आपण एक दुसरी कथा पाहूया. भगवान गणेश आणि नारळाची कथा ही हिंदू पौराणिक कथांमधील एक लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचे महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती त्यांच्या दोन मुलांपैकी भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यापैकी कोण अधिक ज्ञानी आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारीच असलेल्या गणेशाने त्यांचे संभाषण ऐकले आणि त्याला त्याची योग्यता सिद्ध करायची होती. भगवान गणेश बुद्धी आणि बुद्धिमत्तेचे मूर्तिमंत रूप असल्याने ज्ञान मिळविण्याच्या शोधात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवासादरम्यान त्याला एक ऋषी भेटले, ज्याने त्याला एक दैवी फळ दिले, जे त्याने भगवान शिव आणि माता पार्वतीला त्याच्या भक्ती आणि शहाणपणाचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश फळे घेऊन घरी परतत असताना त्याला एक गरीब भुकेलेला ब्राह्मण भेटला, जो त्याच्याकडे अन्न मागू लागला. भगवान गणेशाने दयाळूपणे ब्राह्मणाला फळ अर्पण केले, हे जाणून घेतले की हे त्याच्या पालकांसाठी एक महत्त्वाचे प्रसाद आहे. तो प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशाला एक नारळाचे झाड दिसले, ज्यावर वीज पडली होती आणि त्याची फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशाने दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचे ठरवले. जेव्हा गणेशाने भगवान शिव आणि माता पार्वतीला नारळ अर्पण केले, तेव्हा ते त्याच्या नम्रतेने आणि निस्वार्थतेने प्रसन्न झाले.
भगवान गणेशाने सांगितले की त्याने गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसे दिले आणि त्याच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि माता पार्वतीने त्यांच्या नम्रतेने आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशाला एक पवित्र अर्पण मानले जाईल असे घोषित केले. भगवान गणेश आणि नारळाची कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचे महत्त्व शिकवते. हे आपल्याला स्मरण करून देते की खरे शहाणपण आणि ज्ञान भौतिक संपत्ती किंवा स्थितीतून नाही, तर इतरांप्रती दयाळूपणा आणि भक्ती यांच्या निस्वार्थ कृत्यामधून प्राप्त होते. हे शुद्ध अंतःकरणाने केलेल्या साध्या अर्पणांच्या महत्त्वावर देखील जोर देते, जे प्रामाणिकपणाशिवाय तयार केलेल्या विस्तृत अर्पणांपेक्षा अधिक मोलाचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आणि कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.